स्लीव्ज कट करायची, त्यासाठी अस्तर डबल फोल्ड करायचे. 9.5 इंचाची उंची असलेली स्लीव्ज आहे आणि रुंदी ही 9 इंचाची असणार आहे 32 साईजचे Blouse असल्यामुळे. 10.5 इंचाची हाईट घ्यायची, 9.5 इंचाची स्लीव्ज आहे, त्यात आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा टाकायचे. तर मार्क करून घ्यायचे. त्यानंतर 2.5 इंचांवर स्लीव्हचा आर्महोल घ्यायचा आहे आणि नेहमीप्रमाणे स्लीव्हजला आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आकार दिला तर स्लीव्ज अगदी सुंदर बसते, फिनिशिंग देखील खूप छान अशी येते. एक्स्ट्रा असलेला भाग कट करून घ्यायचा आहे. स्लीव्हचा पुढचा जो भाग आहे तो हाफ इंचांनी डाऊन होतो, तो देखील कट करायचा आहे. म्हणजेच त्याला आपण मच्छी शेप किंवा फिश कट कट करायची. म्हणजेच वन बाय वन आपल्याला एक एक पार्ट Blouse पीसवर कट करून घ्यायचे व्हिडिओ दाखविल्याप्रमाणे. तर स्लीव्ज देखील आपली कट करून स्लीव्ज घ्यायची. स्लीव्ज देखील आपल्याला अस्तर आणि फॅब्रिक ठेवून घ्यायचे आणि अशा पद्धतीने अस्तरच्या दिशेने काटावर शिलाई टाकायची. त्यानंतर परत अस्तरच्या दिशेने शिलाई येऊ द्यायची, बॅक शिलाई. परत तिला फोल्ड करायचे आणि वरच्या दिशेने काटावर शिलाई येऊ द्यायची. तर स्लीवची देखील फिनिशिंग खूप छान अशी येते अशा पद्धतीने शिलाई टाकली तर आणि स्लीव्ज पॅक केली तर. त्यानंतर बाहीचे सेंटर म्हणजे स्लीवचे सेंटर आणि शोल्डरचे सेंटर घ्यायचे आणि सेंटर पासून बाही ही लावत यायची. जो बाहीचा सेंटर असतो तो परफेक्ट असा शोल्डरच्या सेंटरला येत असतो. अशा पद्धतीने बाही ही जॉईन केली तर. त्यानंतर दुसऱ्या दिशेने देखील सेम प्रोसेसने शोल्डरच्या दिशेने शिलाई टाकत टाकत दुसरा भाग स्लीव्हचा पॅक करायचा आहे. अशा पद्धतीने आपली ही स्लीव्ज जॉईंट करून झालेली आहे. तर.